राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पहिल्या टप्प्यातील नगरपरिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांसाठी आचारसंहिता लागू झाली असून सर्व पक्षांनी तयारीला सुरुवात केली आहे. या पार्श्वभूमीवर राज्यातील सत्ताधारी महायुतीतील भारतीय जनता पक्षानं सोलापूर जिल्ह्यातील नगरपरिषद व नगरपंचायतींच्या निवडणुका स्वबळावर लढविण्याचा निर्णय घेतला आहे. भाजपच्या या घोषणेमुळे महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गटासमोरील अडचणी वाढण्याची शक्यता आहे. भाजपचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष शशिकांत चव्हाण यांनी याची घोषणा केली. जिल्ह्यातील सर्व नगरपरिषद व नगरपंचायतींच्या निवडणुका भाजप स्वबळावर लढविणार आहे. या संदर्भात निर्णय घेण्याचा अधिकार स्थानिक नेतृत्वाला देण्यात आला असून त्याची माहिती प्रदेश नेतृत्वाला देण्यात आली असल्याचं चव्हाण म्हणाले. पक्षाकडून उमेदवारांसाठी ए बी फॉर्म जारी करण्यात आले असून अन्य पक्षांमधून भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांचा प्रवेश सुरू आहे. त्यामुळे पक्षाची ताकद वाढली असून यावेळी तरुण आणि नव्या चेहऱ्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. उमेदवार निवडताना जुन्या आणि नव्या कार्यकर्त्यांशी सल्लामसलत करून जिंकण्याची क्षमता असलेल्या उमेदवारांना संधी दिली जाईल, असं देखील चव्हाण यांनी स्पष्ट केलं.